नमस्कार. योग दिनाच्या आपणा सर्वांना अनेक हार्दिक शुभेच्छा. खरं तर भारतीय वैदिक संस्कृतीमध्ये जन्माला आल्यानंतर योग साधना हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनून जातो. आपलं त्याच्याकडे लक्ष जात नाही. योग, योगा, विविध प्रकारची आसनं, प्राणायाम, धारणा, ध्यान आणि समाधी ह्या सगळ्यांना मिळून योग असं म्हटलं जातं. खरं तर योगाच्या अनेक वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पतंजली ऋषींनी या योगाची संकल्पना सुरुवातीला सुसूत्रपणे बांधलेली आहे आणि त्यातून पातंजल योग दर्शन नावाचा अद्भुत असा ग्रंथ निर्माण झाला. त्यानंतर विविध प्रकारचे जे योग आहेत ते सूत्रबद्ध पद्धतीने मांडले गेले. किती योगाचे प्रकार आहेत? भरपूर प्रकार आपल्याला योगाचे सांगता येतील. आणि विशेष म्हणजे या सगळ्या योग प्रकारांवरती आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणात संशोधन झालेलं आहे. मधल्या काळामध्ये हे संशोधन थांबलं आणि या संशोधनाकडे बघण्याची दृष्टीही बदलली होती. आता नव्याने परत एकदा या योगाकडे वळण्याचा कल लोकांचा होत चालला आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ही गोष्ट आनंदाची एवढ्याकरता आहे की या सगळ्या योगांचा उपयोग मानवी जीवन अंतर्बाह्य दोन्ही पातळीवरती समृद्ध व्हावं हा आहे. आणि म्हणून जी योग संकल्पना आहे ती माणसाला मध्यवर्ती धरून केलेली आहे. याच्यामध्ये जात, धर्म, वंश, परंपरा कुठल्याही प्रकारचा भेद केलेला नाही. आपली योग संकल्पना अत्यंत व्यापक आहे. किती व्यापक आहे? विश्वव्यापक आहे. मुळात योग हा जो शब्द आहे त्याचा अर्थच जोडणे असा आहे. कोणी कोणाशी कोणाला जोडायचं? खरं तर माणसाचं जीवन ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला माणूस जन्माला आल्यानंतर स्वाभाविकपणे पहिल्यांदा घरातल्या लोकांशी जोडला जातो, आईशी जोडला जातो, वडिलांशी जोडला जातो, कुटुंबातल्या नातेसंबंधांशी तो जोडला जातो. त्यानंतर हळूहळू तो समाजाशी जोडला जातो, नंतर राष्ट्राशी जोडला जातो, देशाशी जोडला जातो आणि विश्वाशीही जोडला जातो. पण त्याचं हे जे जोडलेपण आहे हे केवळ बाह्य अंगाने नव्हे तर आंतरिक अंगानेही व्हावं, हा योगाचा मूलभूत सिद्धांत आहे. माणूस जसा मोठा होत जातो तसं तो व्यवहार करायला लागतो. त्या व्यवहारातून संपूर्ण विश्वाला तो गवसणी घालतो. पण ते करत असताना या व्यवहारिक जगामध्ये वागताना त्याच्या अंगी असणारे गुण आणि दोष या दोघांची वृद्धी होते. कधी गुण वाढीला लागतात, कधी दोष वाढीला लागतात आणि संपूर्ण विश्व तो आपल्या कवेमध्ये घेतो. पण या गोष्टी करत असतानाही मानसिक समाधान, मानसिक शांतता, आत्म आनंद त्याला लवकर प्राप्त होत नाही. मनामध्ये काही उणीवा या कायम शिल्लक राहतात. त्या सगळ्या उणीवा म्हणजे शरीराची पूर्ण शुद्धता, मनाची निर्मळता, बुद्धीची तेजस्विता आणि सच्चिदानंदाची प्राप्ती हे केवळ बाह्य अंगाच्या विकासाने होत नाही किंवा बाह्य जोडलेपणाने देखील होत नाही. त्याच्यासाठी आतून जोडलं जाणं महत्त्वाचं आहे. आणि हे जोडलं जाणं कुणाशी जोडलं जाणं कुणाशी आहे तर आपलंच आपल्याशी आहे. आपलं मन बाहेर जगाशी जोडलं जातं, तसंच आपल्या आतमध्ये देखील एक अत्यंत समृद्ध असं विश्व कायम नांदत असतं आणि त्या विश्वाशी आपल्या मनाला जोडण्याची कला योगामध्ये शिकवली जाते. हा योग म्हणजे जोडणार आहे. आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला, आपल्या चित्ताला आपल्या अंतर्यामी असणाऱ्या सच्चिदानंदाशी जोडणारा आहे. आपल्या अंतर्यामी नांदणारी जी शक्ती आहे त्या शक्तीशी मनाला जोडणारा हा योग आहे. आणि म्हणून या योगाचा आग्रह आपल्या ऋषीमुनींनी धरला आहे. माणसाने नित्य दैनंदिन जीवन जगत असताना काही वेळ तरी योग साधना करायला हवी की जेणेकरून त्याचं शारीरिक, मानसिक, बौद्धिक स्वास्थ्य उत्तम राहतं. त्याच्यामध्ये असणारे दुर्गुण हळूहळू कमी व्हायला लागतात, सद्गुणांची वृद्धी व्हायला लागते आणि तो माणूस केवळ स्वतःपुरता संकुचित न राहता सर्व प्रकारच्या मर्यादा ओलांडत, स्वतःला घातलेली बंधनं ओलांडत तो मनाने, विचारांनी विश्वव्यापक बनत जातो. आणि अशी ही विश्वव्यापकत्वाची संकल्पना योगामध्ये अंतर्भूत आहे. हे विश्वची माझे घर, ऐशी मती ज्याची थोर, असं आपले संत श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. हे हे विश्व माझं आहे अशी मती, अशी बुद्धी होणं फार महत्त्वाचं आहे. फक्त मी, माझं कुटुंब, मी माझा परिवार, मी माझा समाज एवढ्यापुरतं स्वतःला अडकून न घेता, स्वतःच्या व्यक्तिमत्वाला संकुचित न करता त्याचा सर्वांगाने विकास हा योगामध्ये अपेक्षित आहे. आणि म्हणूनच आजचा हा योग दिन प्रत्येकाने साजरा करावा. याच्यातून सर्व प्रकारचे फायदे आपल्याला होतात. ज्या गोष्टी आता दुर्मिळ होत चाललेल्या आहेत, मानसिक शांतता असेल, आत्मिक आरोग्य असेल, बौद्धिक स्थिरता असेल, त्या योगातूनच आपल्याला साधतात. त्याच्यासाठी दुसरा पर्याय नाही. आणि सुंदर संस्कार व स्वाध्याय मंडळ ही संस्था या योगाला मध्यवर्ती मानून पातंजल योग दर्शनाचा अभ्यास घेते आहे. सहा महिन्यांचा हा कोर्स आहे. ज्याला कुणाला आवड असेल त्याने ही योग साधना समजून घ्यावी, शिकून घ्यावी, आत्मसात करावी आणि आपलं व्यक्तिमत्व सर्वांगाने संपन्न करावं. आपल्या सर्वांचं मी डॉक्टर वर्षा देवकर स्वागत करते आहे. धन्यवाद.